मित्रांनो, पर्यावरणासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित करणाऱ्या डॉक्टर हेमा साने आज आपल्यात राहिल्या नाही आहेत. परंतु त्यांनी जे जीवन आपल्या सर्वांच्या समोर जे जीवन जगलेलं होतं ते खरोखरच खूप मोठं प्रेरणादायी होतं. त्यांनी संपूर्ण आयुष्यभरामध्ये विजेचा वापर केलेला नाही आहे. त्यांच्या घरात पुण्याच्या मध्यवस्तीत त्यांचं घर असून त्यांच्या घरी वीज नव्हती. ही गोष्ट आता तुम्हाला नव्हे तर जगाला माहिती झालेली आहे. अनेक TV चॅनल्सवर त्यांचे इंटरव्ह्यू झालेले आहेत. त्यांनी आपल्या विषयामध्ये म्हणजे वनस्पतीशास्त्रामध्ये डॉक्टरेट केली. इतकंच नव्हे तर त्या गरवारे महाविद्यालयामध्ये त्यांनी 35 वर्ष सेवा दिलेली आहे. आणि त्यांनी अशा त्या पुण्याच्या मध्यवस्तीमध्ये म्हणजे एकही झाडाचं पान न तोडता, वृक्ष तोड न करता आहे तशा अवस्थेमध्ये त्यांचा वाडा होता. ते एका झोपडीवजा पत्र्याच्या टीनशेडमध्ये राहत होते, परंतु त्यांचं घर म्हणजेच एक जंगल होतं, एक फार्म होतं. आणि मित्रांनो, त्यांनी कधीही वीज वापरली नाही आहे, परंतु त्यांनी हजारो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. 25पेक्षा जास्त पुस्तकं लिहिलीत, अनेक पुस्तकं त्यांच्या अभ्यासक्रमाला आहेत. अशा डॉक्टर हेमा साने आज आपल्यात नाही आहेत, परंतु असं म्हणतात ना, पर्यावरणासाठी त्यांनी संपूर्ण जीवन समर्पित केलं. ते फक्त बोलण्यापुरतं किंवा मार्गदर्शनापुरतं नव्हतं, तर प्रत्यक्षात त्यांनी संपूर्ण जीवन अनुभव हा त्याच्यामध्ये दिलेला आहे. तर याबद्दल मी खरोखरच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि कोटी कोटी त्यांना सॅल्यूट करतो.